पुरणपोळीचं जेवण म्हटलं की कटाची आमटी ही आलीच. पुरणपोळी पाठोपाठ कटाची आमटीसुद्धा सोबतच येते. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने झणझणीत अशी कटाची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी येथे मी एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. ती हरभरा डाळ एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये एक चार ते पाच वाट्या पाणी घालायचं आहे आणि झाकण देऊन एक पाच ते सहा याच्या शिट्ट्या करायच्या आहेत. जी डाळ आहे ती आपण पुरणपोळीसाठी वापरणार आहोत आणि जे पाणी येणार आहे डाळीचं ते आपण आमटीसाठी इथे वापरणार आहोत. तर येथे मी साधारणतः एक चार वाटी पाणी घातलेलं आहे. थोडंसं तुम्ही पाच ते सहा वाटे यामध्ये एक्स्ट्रा पाणी घातलं तरी देखील चालेल. यामध्ये थोडीशी पाव चमचा हळद आणि एक चमचाभर तेल घालते. आता याला झाकण लावायचं आणि छान अशा पाच ते सहा शिट्ट्या द्यायच्या आहेत. तरी ते मी पाच शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि तुम्ही ते पाहू शकता एकदम मऊ अशी छान डाळ शिजलेली आहे. आता याची डाळ वेगळी करायची आणि जे पाणी येतं बाजूला त्याची आपण आमटी बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी पहिला हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण एका चाळणीच्या साहाय्याने याची डाळ वेगळी करून घेऊयात. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. तर इथे आपण डाळ आणि पाणी सेपरेट करून घेतलेलं आहे. आता या पाण्याची आपण झणझणीत अशी कटाची आमटी बनवणार आहोत. तर त्यामध्ये एक चमचाभर मी शिजलेली डाळ घालते म्हणजे छान असा दाटसरपणा येईल. यामध्ये तुम्ही एक थोडंसं दोन ते तीन वाटे एक्स्ट्रा पाणी घालू शकता. तर आता नेक्स्ट स्टेपमध्ये त्यासाठी लागणारं आपण वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी एक ते दोन चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, एक अर्धा चमचा जिरे घालायचं, असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बारीक वाटून घेऊ शकता. नेक्स्ट स्टेपमध्ये ते आता एका भांड्यामध्ये एक दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल थोडंसं मी एक्स्ट्रा घालते कारण छान असा कट आला पाहिजे. तर साधारणतः एक दोन ते तीन चमचेसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. तर तेल छान असं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडली की यामध्ये एक दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या मी घालते, याने खूप छान टेस्ट येते. आणि त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि बारीक चिरलेला टमॅटो घालायचा आहे. त्यानंतर एक दोन लवंगा आणि एक इंच दालचिनीचा तुकडा घालते आणि एक पाव चमचा हिंग.
टमॅटो मऊ झाला की त्यानंतर जे आपण वाटण बनवलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. आता हे जे वाटण आहे ते तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जो काही उग्र वास असेल लसणाचा तो निघून जाईल. तर इथे छान तेल सुटेपर्यंत भाजून झालेलं आहे. यामध्ये एक दोन चमचे लाल तिखट म्हणजे घरी केलेला कांदा लसूण मसाला मी घालते. छान असं आता मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक पाव चमचा हळद घालायची. आता हे सगळं चांगलं छान असं भाजून घ्यायचं एक मिनिटभर. छान असं भाजून झालं की यामध्ये जे आपण पाणी काढलं होतं डाळीचं ते यामध्ये घालायचं. यामध्ये तुम्ही आणखीन थोडं पाणी ॲड करू शकता. जो आपण मसाला बनवलेला होता खोबरं आणि लसणाचा तो थोडा ओबडधोबड वाटला होता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक असं सुद्धा वाटून घेऊ शकता, कारण प्रत्येकाच्या आवडीनिवडी ह्या वेगवेगळ्या असतात. तर यामध्ये आता एक चमचाभर मी मीठ घालते, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे छान असं शिजू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. बारीक गॅसवर छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर शिजवल्यामुळे छान असा या आमटीला कट येतो. जर तुम्ही मोठ्या गॅसवर शिजवलात तर त्याचा जो कट आहे तो जाण्याची शक्यता असते. त्यामुळे बारीक गॅसवर साधारणतः पाच मिनिटं ही आमटी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही चिंच आणि गूळसुद्धा घालू शकता, पण आमच्या घरी थोडंसं झणझणीत आवडतं त्यामुळे मी चिंच आणि गूळ यामध्ये घालत नाही आहे. तर आता इथे छान अशी उकळी आलेली आहे. साधारणतः एक सात ते आठ मिनटं झाली असतील. लो टू मीडियम गॅसवर मी छान अशी आमटी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त याला असा कट आलेला आहे. तर इथे आपली मस्त झणझणीत कटाची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. कलरच नाही तर खायलासुद्धा अप्रतिम लागते. एकच्या एवजी दोन ते तीन वाट्या चढच प्याल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत रेसिपींसोबत.